मी जी भाजी करून दाखव दाखवणार तुम्हाला ती डिलिव्हरी नंतर खायची भाजी आहे. त्याच्यासाठी मी खोबरं, कोथिंबीर, एक कांदा भाजून घेतलेला आहे आणि मेन खसखस. तर आमच्या घरामध्ये कोणी डिलिव्हरी झालेली नाही, त्याच्यामुळे मी ना मिरच्या जरा जास्तच घेतलेल्या आहे. नाहीतर एक किंवा नाही का एक किंवा दोनच मिरच्या घ्यायच्या आणि ती भाजी आपल्याला थोडीच करावं लागते, त्याच्यामुळे एक पण मिरची घेतली ना तरी चालती. अगोदर मी खोबरं, खसखस आणि मिरच्या भाजून घेऊ लागले. तो खोबरं भाजल्यानंतर नाही का मी ते मिरची खसखस टाकली. त्याच्यानंतर ते मिरच्या, कारण की ती खसखस आहे ना ते याला चिटकती, तव्याला चिटकती, तर नाही का तव्याला चि तेवढं क्लीन करायसाठी त्याच्यानंतर आपण कांदा आणि कोथिंबीर नाही का तवा क्लीन करून घेणार आहे, म्हणजे खसखस वाया पण जात नाही आणि तव्याला पण चिटकेल राहत नाही. बऱ्याच वेळेस काय होतं, खसखस आहे ना तव्याला त्याला नाही का ती उ कधी कधी नाही का डुप्लिकेट खसखस राहते, ती उडती पण. खसखस आणि खोबरं जास्तच घ्यायचं, कारण खसखस आणि खोबरं खाल्लं ना तर आईला नाही का दूध पण जास्त येतं. आणि डिलिव्हरी झाल्यानंतर तर नाही का त्या बाईनं तर तिसऱ्या दिवशी ही भाजी खायला पाहिजे, रोज पण खाल्ली तरी चालते, फक्त एक मिरची टाकायची. मी आता सगळं भाजून घेतलेलं आहे आणि मसाला मिक्सरमधून काढला, त्याला आता फोडणी देऊ लागले. आणि ही भाजी खायचे फायदे म्हणजे आपल्याला नंतर आहे का आपलं कंबर ते दुखत नाही, कंबर दुखत नाही, अंगात ताकद पण राहते. आणि चांगलं परतून घेऊ लागलेली आहे. एका ताईनं मला कमेंट केली होती की तुम्ही कढई घासा म्हणून. प्रत मी नाही का कढई भरपूर घासते, पण तिचा कलरच तसा झालेला आहे. एखाद्या वेळेस नाही का क नाही का कढईचं पातेल्याचं ते ॲल्युमिनियम जे राहतं ना ते नाही का व्यवस्थित राहत नाही. मी भाजी टाकली आता. आणि ही भाजी नाही का आपल्याला नाही का काळी दिसत नाही, कारण की आपले त्याच्यात गरम मसाले नाही. गरम मसाले टाकले का आपल्या भाज्या काळ्या दिसतात आणि गरम मसाला खाल्ला डिलेवरी डिलेवरीच्या बाईनं तर मूळ याचा त्याचा त्रास होतो. म्हणून ही भाजी आपल्याला थोडी व्हाईट व्हाईटच दिसणार, कारण त्याचं खोबरं आणि खसखस आहे. तर तुम्ही अशीच भाजी करून बघा एक वेळेस तरी.